समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भिलवडी येथे निषेध रॅली काढून यामध्ये मृत झालेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. व्यापारी वर्गाने दिवसभर काळी फीत बांधून सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. नुकताच जम्मू काश्मीर पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. यामध्ये सुमारे 27 निष्पाप नागरिक मारले गेले, तर काही जण गंभीर जखमी झाले. याचा निषेध म्हणून शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी भिलवडी व्यापारी संघटनेच्या वतीने निषेध फेरीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सकाळी 10 वाजेपर्यंत आपली दुकाने व व्यवहार बंद ठेवून व्यापाऱ्यांनी या निषेध फेरीमध्ये सहभाग घेतला. सकाळी 9 वाजता भिलवडी मुख्य बाजारपेठेतून मूकमोर्चा काढण्यात आला. त्यानंतर येथील मारुती मंदिराजवळ सर्वधर्मीयांच्या वतीने सदर घटनेचा निषेध व्यक्त करीत दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विजयकुमार चोपडे, चंद्रकांत पाटील, शहाजी गुरव, बीडी पाटील, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, मुसा शेख, बाबासाहेब मोहिते, खंडू शेटे, रशीद मुल्ला, सचिन पाटील, मोहन तावदर यांच्यासह भिलवडी व्यापारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश पाटील, व्यापारी संघटनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
काश्मीरमध्ये जे पहलगाम या ठिकाणी 27 आपले भारतीय मृत्युमुखी पडले, त्याच्यासाठी मी प्रथम श्रद्धांजली वाहतो आणि अतिशय वाईट घटना आपल्या या भारतीय यांच्या दृष्टीनं झालेली आहे. तरी या सर्व गोष्टीचा मी मुस्लिम समाजामार्फत या घटनेचा निषेध व्यक्त करतो.
काश्मीर पहलगाममध्ये घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. त्या दुर्दैवाचा मी सांगली जिल्हा नाभिक समाज संघटनेच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो आणि मृत्युमुखी पडलेल्यांना मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. इथनं पुढं भविष्यात असा कुठलाही प्रकार होऊ नये म्हणून केंद्र सरकारने पावलं उचलण्याची गरज आहे आणि तसं त्याने ते नियोजन केलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे जे मृत्युमुखी पडलेले आपले बांधव असतील त्यांना निश्चित न्याय मिळावा हीच माझी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
काश्मीरमध्ये पहलगामला जो भ्याड हल्ला झाला आतंकवाद्यांचा, तर या भारतामध्ये शेकडो वर्षापासून हिंदू आणि मुस्लिम समाज एकमेकाच्या हातात हात घालून गुन्ह्या गोविंदांना नांदणारा आपला देश आहे. यामध्ये कुठंतरी जातीय तेढ निर्माण व्हावं आणि जातीय दंगली निर्माण व्हाव्यात हाच उद्देश आतंकवाद्यांच्या मध्ये दिसतोय. तेव्हा इथून पुढच्या काळामध्ये संपूर्ण तमाम हिंदू मुस्लिमांनी याच पद्धतीनं आपण नांदत आलो त्याच पद्धतीनं नांदत राहू आणि या भ्याड हल्ल्याचा मी निषेध करतो आणि यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.
परवा जो काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला, भ्याड म्हणजे अगदी नुसकुट दर्जाचा अतिशय असा न बघणारा हल्ला झाला. त्यामुळं आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ठोस पावलं उचललेले आहेत, ते योग्य त्यांनी पावलं उचललेले आहेत आणि या पाकिस्तानला जशा तसं उत्तर द्यायला त्यांनी तयारी केलेली आहे. जो हल्ला झाला तो आपले पर्यटक महाराष्ट्रातील असो कुठलेही असो ते गेलेले आहेत, त्यांच्यावर स्वप्नातही नव्हतं की आता आपण आहे मग नाही, असं जीवन त्यांचं क्षणात निघून गेलं. असंही लोकांच्यावरती असा हल्ला केला आहे की हिंदू बाजूला व्हा आणि मुस्लिम बाजूला व्हा असे विचारून त्यांना त्यांच्यावरती गोळ्या घालेल्या आहेत. मी एक परवा दिवशी टीव्हीवरती बातमी ऐकली, एक नवीन जोडपं होते, 8 दिवसापूर्वी लग्न झालेलं, ते काश्मीरमध्ये गेलेलं होतं. 8 दिवसामध्ये त्यांनी म्हणजे एक त्याच्या अगोदर 4 दिवस त्यांनी जो एन्जॉय केला काश्मीरमध्ये फिरून, सगळी तिची पीठ टीव्हीवरती धावलेलं आहे. त्यांना स्वप्नात देखील नव्हतं त्या नवरीला किंवा त्या नवरदेवाला की आपला घात होणार आहे. फक्त त्यांनी एकट्या त्याच्या नवरदेवालाच त्यांच्यावरती हल्ला करून त्याच्यापासून दूर केलं. हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशा ह्या निष्पाप लोकांना का मारलं हेच कळत नाही. का हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करायचा त्यांचा हेतू असावा असं मला वाटते. आणि झालेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून मी या ठिकाणी सर्वांना झालेल्या हल्ल्यात मृत्यू पडलेल्या लोकांना मी श्रद्धांजली वाहून मी या ठिकाणी माझे 2 शब्द बंद करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.